सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय येवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य दशरथ कुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना आणि मान्यवर मंडळींना स्नेहपूर्वक जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, सख्यांनो, आम्ही कायमच सावित्री शक्तिपीठामार्फत आपणासमोर नवनवीन उपक्रम, नवनवीन विषय घेऊन कायमच प्रस्तुत होत असतो. त्याच अनुषंगाने आज माझ्या सर्व जीवश्च कंठश्च सख्यांसाठी एक असाच सहज विषय सुचला आणि तोच विषय घेऊन आज आपणासमोर प्रस्तुत झालेली आहे. माझा आजचा विषय आहे स्त्री एक सिस्टीम. मैत्रिणींनो, स्त्री एक सिस्टीम. चला तर मग माझ्या विषयाला सुरुवात करते. बायकांची बुद्धिमत्ता किती असते याचा खरंच कुणीतरी अभ्यास केलेला आहे का? कधीतरी विचार केलेला आहे का? भारतातल्या घराघरात जे सकाळ, दुपार, संध्याकाळ रोज रोज वर्षानुवर्ष केली जाणारी पोळी भाजी, वरणभात, कोशिंबीर, चटणी, उसळ वगैरे वगैरे, लाडू, चिवडा, मिठाया, पक्वान्न हे जे काही घडत असतं ते करणाऱ्या बायकांची बुद्धिमत्ता किती असते याचा कोणी खरंच अभ्यास केलेला आहे का? तर याचं उत्तर मी असं म्हणेल की नाही, नाही, नाही. त्याला कारण देखील तसंच आहे. मैत्रिणींनो, फोडणीला तेल किती घेऊ, मोहरी किती, हिंग किती, हळद किती, तेल तापलं ते कसं ओळखायचं, गॅस किती मोठा किती लहान केव्हा करायचा, कमी जास्त केव्हा करायचा, पदार्थ उलथण्याने किती हलवायचा, उलथणं की डावं का झारा, कढई का पातेलं, पदार्थ शिजला हे कसं ओळखायचं, एका वेळी चार चार पदार्थ करायचे असतील तर ते कमीत कमी वेळात व्हावे म्हणून काय आणि कसं करायचं, प्रत्येक पदार्थाबरोबर ओट्यावरचा वाढणारा पसारा, खरकट, चिकटपणा आवरता कसा घ्यायचा, आपला चहा <clears throat> दूध तापत असताना, कुकर शिजत असताना, तेल गरम होत असताना, आपला चहा थोडा गार होत असताना लागणाऱ्या वेळेचा परफेक्ट अंदाज कसा घ्यायचा, बाजूला असणारी चार कामं कशी आटपायची, त्याचबरोबर एखादी भाजी चिरणे, एखादी यादी करणे, एखाद्या झोपलेल्या माणसाला जागं करणे, त्याला गदागदा हलवून येणे, हा झोपलेल्या माणसाला प्रेमाने उठवणे किंवा गदागदा हलवून येणे हा जो प्रयोग आहे मैत्रिणींनो, तो केवळ आणि केवळ एक स्त्रीच करू शकते. ह्या वेळेचा हिशोब कसा करायचा, मीठ, तिखट, साखर किती घालायचं, पोळी, चपाती, पुरी काहीही करत असताना कणकेच्या गोळ्याचा आकार आणि लाटल्यानंतर त्याचा होणारा आकार आणि जाडी याचा अंदाज कसा घ्यायचा, उरलेल्या अन्नाची विल्हेवाट कशी लावायची, वातावरण ऋतू बघून कुठला पदार्थ किती वेळ चांगला राहील याचा अंदाज कसा बांधायचा, कितीतरी गोष्टी असतात मैत्रिणींनो स्वयंपाक म्हटलं की. मग लक्षात आलं की आपल्याला फक्त स्वयंपाक नाही तर स्वयंपाकघराचं नियोजनही शिकायला लागणार आहे. बुद्धिमत्ता, हुशारी याचबरोबर स्वयंपाकघरात लागत असतो तो महत्त्वाचा विषय म्हणजे, तो महत्त्वाचा गुण म्हणजे इन्व्हॉल्वमेंट, अर्थातच समरूपता. कारण कुठलीही गोष्ट करायची असेल तर त्या गोष्टीशी आपण एकरूप झालो पाहिजे, समरूप झालो पाहिजे, तरच तो विषय पूर्णत्वास जाऊ शकतो. उगीच पाट्या लावून किंवा नावं लावून स्वयंपाक हा बनत नसतो किंवा मैत्रिणींनो शिजत नसतो. तेव्हा <clears throat> गणित आणि विज्ञान या माणसाने शब्दात आणि आकड्यात बांधलेल्या गोष्टींना समजून घेऊन त्यात तरबेज होणाऱ्यांना हुशार म्हणणारी माणसं प्रसंगी पूर्ण अशिक्षित असून स्वयंपाकघर हा भयंकर क्लिष्ट विषय उत्तम हाताळणाऱ्या बायकांच्या हुशारीला आपण दाद किती वेळा देतो? खरोखर हा विषय विचार करण्यासारखा आहे. निसर्गाने दिलेली अंगभूत हुशारी आणि आपल्याकडून इतकं काही उत्तम करून घेत असते, पण आपण मात्र डिग्री, मार्क्स, इंग्लिश येणे असली मोजमापे लावून तिच्याकडे पूर्णपणे सपशेल कानाडोळा करत असतो. एखादा दिवस आपण केलेल्या आपल्याच घरातल्या स्वयंपाकाकडे तटस्थपणे बघावं आणि आपण खरंच किती हुशार आहोत, किती गुणी आहोत याची स्वतःला जाणीव करून द्यावी. किंवा आपण स्वयंपाक करत नसू तर डोळसपणे त्या स्वयंपाकघरात होणाऱ्या प्रचंड कॉम्प्लिकेटेड गोष्टींकडे नक्कीच बघावं. दिवसातनं किमान 3 वेळा मिळणाऱ्या ताज्या आणि चविष्ट अन्नाकडे या दृष्टिकोनातून बघावं आणि त्याचं खरोखर मोल ओळखावं. खाण्यापूर्वी दिवसातून एकदा तरी निसर्गाने आपल्या घराला सढळ हस्ते दिलेल्या या बुद्धिमत्तेचे आभार मानावेत. मैत्रिणींनो, माझा आजचा विषय आपणास जर नक्कीच आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या बंधू आणि भगिनींना नक्कीच शेअर करावा, कारण खरोखर महिला ह्या सकाळपासनं रात्रीपर्यंत काबाड कष्ट करून आपलं घर सांभाळत असतात आणि आपल्याला ताजं तवानं अन्न आणि स्वयंपाकघरात राहून अगदी प्रसन्न मुखाने सदैव आपल्याला अन्न खाऊ घालत असतात. तेव्हा मी आपणा सर्वांना विनंती करेल की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि त्याचबरोबर त्या अन्नास पूर्णत्वास नेणारी म्हणजे आपली अन्नपूर्णा म्हणजेच आपल्या घरची स्त्री, तिचा खरोखर आदर करा.
तिची किंमत खरंच ओळखा. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.